नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, आपण भूताच्या गोष्टी ह्या बऱ्याच वेळेस ऐकल्या असतील. लोक सांगतायत की मला या ठिकाणी भूत दिसलं होतं, मला त्या ठिकाणी भूत दिसलं होतं, परंतु प्रत्यक्षात असं काही दिसत नाही, अशा प्रकारचं विज्ञान सांगतं. परंतु एका व्यक्तीला हे भूत दिसलेलं आहे, त्यानं त्याच्याबद्दल जी माहिती ही स्वतः सांगितलेली आहे आणि ही खरी गोष्ट आहे. नेमकं घडलंय काय आणि त्या माणसासोबत नंतर किंवा त्या बाईसोबत नंतर काय घडलं, काय झालं काय, हेच आपण तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, रणजित. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मित्रांनो, एक सुशीला नावाची एक म्हातारी होती. म्हणजे म्हातारी म्हणण्यापेक्षा तिचं वय अगदी 60-65च्या रेंजमध्ये होतं. ती एके दिवशी संध्याकाळी 10:30 वाजता रस्त्यावर जात होती. रस्त्यावर जात असताना अगदीच रस्ता सुनसान होता, त्या रस्त्यावर कोणीही नव्हतं आणि इकडं तिकडं पाहिलं की त्या रस्त्यामध्ये तिला फक्त एक आवाज येत होता आणि तो आवाज होता कारखान्याचा. कारखान्याचा आवाज चालू असायचा आणि त्या कारखान्याच्या आवाजामध्येच एक आवाज वेगळा यायचा आणि तो आवाज यायचा, मोठ्याने आवाज यायचा, आ केलेला आवाज यायचा. ती जी बाई होती ती जरा घाबरल्यागत झाली. हा नेमका आवाज कारखान्याचा तर येतोयच, परंतु हा मध्येच किंचाळणारा आवाज कोणाचा येतोय, अशा प्रकारचं त्या बाईच्या मनात विचार येऊ लागले. आता दररोजचा प्रवास तिथं करणारी ती बाई, दररोज त्याच वाटेला जाणारी ती बाई आज मात्र जरा वेगळ्याच टेन्शन मध्ये होती. याचं कारण म्हणजे हा येणारा आवाज. आणि ज्या वेळेस त्या म्हातारीला किंवा त्या बाईला वाटलं या सगळ्या घटना नेमकं काय घडायला लागली, आज काय झालंय का, आपल्यासोबत काय घडलंय का, त्यावेळेस तिने पाठीमागे एक वेळेस बघितलं, पाठीमागे तिला जे दिसलं ते अतिशय धक्कादायक होतं. नेमकं काय होतं ते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मित्रांनो, सुशीला नावाची बाई ही 60 ते 65 वर्षाच्या रेंजमध्ये असेल. ती रस्त्यावरून जाताना तिच्यासोबत एक धक्कादायक घटना घडली होती आणि तिनं जे सांगितलं ते अतिशय खरं सांगितलेलं आहे. तिने सांगितलं, मी ज्या वेळेस घरामध्ये घराच्या बाहेर असताना, घराकडे जात असताना मला हा आवाज यायचा जो आता मी तुमच्यासोबत बोललो की किंचाळणारा आवाज यायला लागला. तिनं म्हणजे त्या सुशीला नावाच्या बाईनं ज्यावेळेस पाठीमागं बघितलं त्यावेळेस तिला जो दिसलं ते अतिशय भयानक होतं. पाठीमागं बघितल्यानंतर तिला पूर्ण काळ्या कपड्यामध्ये एक बाई दिसल्याचं तिनं सांगितलं. परंतु ती बाई फक्त उभा होती. तिनं त्या सुशीलाकडे काही केलं नाही. ती बाई फक्त उभा होती. त्यानंतर पुढे ज्यावेळेस ही म्हातारी आली त्यावेळेस पुन्हा डबल तिने पाठीमाग बघितलं, त्यावेळेस सुद्धा ती काळ्या कपड्यावाली बाई ही तिथंच होती. मग तिने विचार केला, आपण आता देवाचं नाव घ्यायचं. ती राम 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 म्हणू लागली आणि तिने एकदम साईडला बघितलं, उजव्या साईडला बघितलं. उजव्या साईडला बघितल्यानंतर तिला जे दिसलं ते सेम होतं, ते म्हणजे काळ्या कपड्यातील बाई. त्यानंतर तिनं काय केलं, ती घाबरली अगदीच, धडधड धडधड तिचं काळीज करायला लागलं, असं तिनं स्वतः सांगितलेले. धडधड धडधड काळीज करायला लागलं. त्यावेळेस डाव्या साईडला तिनं बघितलं, डाव्या साईडला सुद्धा तेच दिसलं. अतिशय धक्कादायक घटना त्या या सगळ्या घटनेमध्ये तिनं सांगायला सुरुवात केली होती. परंतु ती बाई जी होती ती किंचाळत होती, वरडत होती आणि सांगत होती मला वाचवा. नेमकं घडलंय काय तिच्यासोबत हे सुद्धा तिला माहिती नव्हतं. परंतु दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस हे सगळं तिथं घरी पोहोचली, घरी पोहोचल्यानंतर तिनं नवऱ्याला सांगितलं, सगळ्यांना सांगितलं, परंतु तिच्यावर कोणीही विश्वास ठेवला नाही. तिला म्हटले की तू काहीतरी भेली आहेस, चुकीचं आहे, बोलतायस, तुझ्यासोबत काहीतरी चुकीचं घडलेलं आहे. परंतु या गोष्टीवर कोणाचाही विश्वास नव्हता की असं काही घडलं असेल, अशा काही गोष्टी या बाईसोबत घडल्या असत्या. आणि ज्यावेळेस हे घडलेलं तिला खरं सांगितलं त्यावेळेस ती कोणी ऐकेना म्हणून ती एका बाबाकडे गेली. बाबाला ही सगळी गोष्ट सांगितली आणि बाबाने तिच्यावर विश्वास ठेवून तिला सगळं काही सांगितलं की तू अशा अशा प्रकारचं कर किंवा अशा अशा प्रकारे त्या बाईला तू आता तिथून पुढं तुला दिसली तिला विचार नेमकं काय तुझ्यासोबत काय घडलेलं आहे, तुला कशापासून वाचवायचंय. त्यावेळेस ज्यावेळेस दुसऱ्या दिवशी ही बाई तिथं गेली त्यावेळेस तिला कुठलीही बाई तिथं आढळली नाही. परंतु आता ह्या मागची गोष्ट नेमकी काय आहे, या मागे नेमकं घडलंय काय, खरं आहे का खोटं आहे का, या सगळ्या प्रकारामध्ये कुठंतरी हे सगळं बघणं महत्वाचं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या बाईसोबत घडलेल्या घटनेबद्दल? भूत असू शकतात का आणि ही अंधश्रद्धा पसरवण्याचं काम ह्या लोकांकडून होत आहे का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.